आज आलोय बघा घरापासून जवळजवळ चार ते पाच किलोमीटर दूर अंतरावर. इकडं आहे खवासपूर गाव. आले आपल्या फिरत फिरत. काय सांगायचं दोस्तांनो, घरी बसलं की काय ना काय कुठं असतोच. मग आपल्याला मनाला जर शांती करायची असेल, शांती मिळवायची असेल आणि आपल्या विचारांना जर चालना मिळायची असेल तर आपण असं घरापासून एकांतवासात आलं पाहिजे. एकदम भारी एकांतवासात, कुणाचं एक नाही, कुणाचं दोन नाही, जिथं वस्ती नाही, मनुष्य नाही, अशा ठिकाणी आपण गेलं ना, तुम्हाला सांगतो मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत ते सगळे निघून जातात आणि चांगल्या विचारांची संकल्पना हे आपल्या डोक्यामध्ये शिरतात. बघा किती भारी झाडं आहेत, जकडं बघल तकडं बोराटी आणि लिंबच आहेत. किती भारी आपल्याला शुद्ध हवा मिळते. आणि कसं आहे माहिती आहे का दोस्तांनो, ही सकाळ सकाळपारीची जी शुद्ध हवा आहे ह्या हवेनं आपल्या फुफ्फुसाला एकदम भारी वाटतंय राव. बोलायचं काम नाही, श्वास घेतला की मनाला एक चालना मिळते, एकदम भारी वाटतंय. दररोजची ती आपलं काम आहे जाऊ. दररोजचं सकाळचं उठलं की ती कामच आहे, पॅकिंग करायचं, ती पाठवायचं, त्याचा ॲड्रेस लिहायचा, त्यांचं फोन नंबर, पिनकोड लिहायचं, म्हणजे हे दररोजचं कामच आहे. फोन उचलणं बी कामच आहे. म्हणजे सारखं हे सतत गोष्टी चालू आहेत. पण कसं आहे दोस्तांनो, पैशापेक्षाही आरोग्य लय महत्त्वाचं आहे. पैसा आज मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, कधी मिळणार नाही, कधी मिळेल, पण दोस्तांनो हे आरोग्य आपल्याला कधीच मिळणार नाही. हे आपलं आरोग्य असेल तरच पैसा आहे. आपलं आरोग्य चांगलं नसेल तर पैसा येणार कसा? आणून आरोग्य जर सांभाळायचं असेल तर सकाळपारी फिरायला गेलं पाहिजे. दररोजचं ते घरातला, आणि तुम्हाला माहीतच आहे प्रत्येकाच्या घरी, नुसतं माझ्या घरीच म्हणत नाही की प्रत्येकाच्या घरी वादविवाद असतात आणि त्यातून माणूस वर निघत नाही. सतत मनात एक नैराश्य आलेलं असते, नैराश्यच. काय करायचं, घरी बसलं की कधी कधी मला वाटतं आपण घेतलेला निर्णय चुकीचा आहे का, आपण स्वतःला तर फसलो नाही ना.
असा कधी कधी मनात विचार येतो. आपण कुठं तर फसतोय का फसलो गेलोय असा सारखा विचार येतोय. पण आता कसं आहे माहिती आहे का, झालेल्या गोष्टी विसरून जायच्यात. आता निर्णय पक्का झाला. घरी बसलं की डोक्यात तेच विचार खेळतोय. आणि तुम्हाला माहीतच आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या वैवाहिक आयुष्यामध्ये अशा अडचणींना सामना करावाच लागतोय. कसं असतं माहिती आहे का, आपण एक गोष्ट घेतली की बायको तिसरीच बोलती. बायको काय म्हणली की बायकोच्या मनात जे आहे ते आपल्या मनात नाही, आपलं जे आहे ते त्यांच्यात नाही. म्हणजे विनाकारण वादविवाद वाढत जायचे. घरी बसलं की काम नसलं की असलंच आहे. म्हणून मी आज पक्का निर्णय घेतला की आपण कुठं तर फसलो आहे का मला कोणी फसवलं गेलं याचा विचार करण्यासाठीच मी आज घराच्या बाहेर पडलो. म्हणलं आपण घराच्या बाहेर पडल्याशिवाय आपल्याला हे जग कुठं चाललं आहे, काय चाललं आहे, कसं आहे हे काय कळणार नाही. मार्केटमध्ये गेलो, मी सांगितलेल्यापेक्षाही दर जास्त घेतली, कारण म्हणले महागाई वाढली. म्हणजे पूर्वीचं ना आताच्या दरामध्ये लय फरक आहे, तफावत आहे. म्हणजे बाहेर पडल्याशिवाय कळत नाही. पण आता करणार तर काय, म्हणून म्हणलं स्वतः बाहेर पडावं, स्वतः फिरावं, म्हणजे आपल्याला नक्की कळणार आहे की नेमकं काय चाललंय. म्हणून बघा बाहेर आलो. असू दे, कसं आहे माहिती आहे का, आपलं बी दिवस एक दिवशी निघून जातील. ह्या जीवनामध्ये काय आहे, जवळ आहे तोवर माझा आहे, तुझा आहे, माझा आहे, तुझा आहे, संपत्तीसाठी भांडणं, आणि पुन्हा हे सगळं सोडून आपण या जीवनातून निघून जाणार आहे. काय पैसा तसंच राहणार आहे, जमीन तसंच राहणार आहे, घर तसंच राहणार आहे. आपल्याला उचलणारी सुद्धा बाहेरची लोक येणार आहे. आपल्या कपाळाला लावणारा रुपयासुद्धा बाहेरचाच आहे. म्हणजे आपण जाताना मोकळं जाणार आहोत. असं कधी कधी वाटतं की आपण घेतलेल्या, आपण जे करतोय ते जरा चुकीचं करतोय असं वाटतं कधी कधी. आणि कधी कधी वाटतं आपण करतो ते बरोबरच आहे. आता सध्या माझी द्विधा अवस्था झाली. नेमकं आता मी काय करू आणि काय झालं आहे हे मला माझी मलाच कळणं झालं. पण कसं आहे दोस्तांनो, काही ना काही अडचणी येतात आणि कोणाचं ना कोणाचं ऐकावं लागतं. आणि कसं आहे माहिती आहे का, बायकोचं तर ऐकलंच पाहिजे. बायकोचं जर नाही ऐकलं तर अजून भांडणं पेटती ती. ऐकलंच पाहिजे. आपल्याला आधार कोणाचा आहे? प्रत्येकजण येतोय आयुष्यामध्ये, आपण विश्वास ठेवतो, पण ते लोक फसवतात. आपलीच माणसं आपल्याला फसवत आहेत, मग विश्वास तर ठेवायचा कोणावर? कधी कधी वाटतं या जगामध्ये आपण निरोप घेऊन जावं, पण दुसरं मन सांगतंय की देवाने एवढं मोठं आयुष्य आपल्याला दिलंय, ह्या आयुष्याचा आनंद बी लुटला पाहिजे. ठेच लागली म्हणून घाबरायचं काम नाही, अपयश आलं म्हणून रडायचं बी काम नाही. आहे या परिस्थितीला आपल्या कुटुंबासोबत आपण पुढंच गेलं पाहिजे. त्या लेकरांना तरी आधार कोणाचा आहे? आहे आधार कोणाचा? कोणाचा नाही. एकदा या आई या जगातून निघून गेली की आपल्याला जेव म्हणणारं खा म्हणणारं या जगामध्ये कोणी नाही. फक्त आईची आठवण. आई असती तर असं झालं असतं का? हा प्रश्न मला सदैव पडतो. ज्याच्या जीवनात आई नाही त्याला खरं दुःख काय असते? आईची किंमत कधी कळते आपल्याला? आई देवाघरी निघून गेली, पण वेळ झालेली, करणार तरी काय? असो, या दुनियेमध्ये आपल्याला असंख्य माणसं भेटत जाणार, लाखो माणसं आपल्या जीवनामध्ये येणार, पण चांगलं कोण आणि वाईट कोण याची पारख करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे, तरच फायदा आहे. नाहीतर कोण पण येणार आणि आपल्याला फसवून जाणार. असंच चाललंय. जकडं बघल तकडं असंच आहे. आणि नवीन माणसाला तर अनेक लोक फसवतात आणि आपलेपणाचा ते गैरफायदा घेतात. अशी बी लोक आहेत. काय काय लोक विश्वासघातकी बी निघाले. असो, गरिबी खरंच खूप वाईट असते. आलेल्या संकटाला फक्त आता तोंड देऊन फक्त लढत राहायचं आहे.